kolhapur मध्ये shahu महाराजांविरोधात आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा विश्वास शिंदे गटाचे खासदार sanjay mandlik यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी, पाहूया.
तर्कवितर्क लावले जात होते, मात्र आपल्याला आता तयारीला लागा असं आदेश आलेले आहेत, काय सांगाल?
एक पाच सहा दिवसापूर्वी माध्यमातून काही चर्चा आल्या, त्यामुळे साहजिकच कार्यकर्ते अस्वस्थ होते. त्यामुळे मी स्वतः मुंबईला गेलो. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांशी माझी भेट झाली, सर्वच खासदार त्यामध्ये होते. त्यानंतर सविस्तरपणानं kolhapur जिल्ह्यातल्या प्रमुख लोकांशी ते बोलले. त्यामध्ये पालकमंत्री हसन मुश्रीफ साहेब, राज्यसभेचे खासदार मुन्ना महाडिक साहेब, आमदार प्रकाश आंबेडकर, माजी आमदार चंद्रदीप नरके, राजेशजी क्षीरसागर, राजेशजी पाटील यांनी सविस्तरपणानं मुख्यमंत्र्यांशी चर्चा केली या मतदारसंघासंदर्भात आणि त्यांनी कामाला लागा ह्या पद्धतीनं त्या दिवशी आम्हाला संदेश दिला. पण त्यानंतर दोन दिवस आपल्याला उमेदवारांची घोषणा झाली नाही आणि सातत्यानं या विभागातले सर्व कार्यकर्ते असतील, मतदार असतील, मला फोन करत होते की निवडणुकीचे तिकीट जाहीर झाल्याशिवाय, उमेदवारी झाले झाल्याशिवाय तुम्ही kolhapur ला येऊ नका. पण दोन दिवस मी मुंबईमध्ये थांबलो, पण हा सगळा निर्णय दिल्लीत होणार होता आणि मग त्या मुंबई त्या निर्णयाची वाट न पाहता मी दोन दिवसापूर्वी आलो, कामाला लागलो, लोकं भेटतायत, लोकांना जाऊन मी भेटतोय आणि प्रत्यक्षामध्ये उमेदवारीची घोषणा उद्यापर्यंत होईल असं मला वाटतंय. तरीसुद्धा कामाला लागण्याच्या सूचना दिल्या आहेत. उमेदवारीच्या संदर्भात कुठलीही आता संदिग्धता शिल्लक राहिलेली नाही. माध्यमातून ज्या चर्चा उलटसुलट येत असल्या तरी त्याला आता पूर्णविराम मिळाला असं माझं स्वतःचं मत आहे आणि म्हणून या निवडणुकीची मी तयारी सुरू केलेली आहे.
काय नेमकं आता या संघ kolhapur असू दे किंवा हातकणंगले असू दे, दोन्हीकडं त्या ठिकाणी डावा आपण देखील केला होता. आता सध्याची शिवसेनेत काय नेमकी परिस्थिती?
शिवसेनेच्या तेराच्या तेरा खासदारांच्यावर एकनाथ शिंदे साहेब आग्रही आहेत आणि आजसुद्धा ते आग्रही आहेत. आता माझ्या माहितीप्रमाणे रामटेकची जागा शिवसेनेलाच मिळालेली आहे, पण तिथं उमेदवार बदलला गेला आहे. आता अशी विशिष्ट परिस्थिती कुठं होणार आहे का मला माहिती नाही, पण तेरा जागा निश्चितपणानं या शिवसेनेच्याच असतील अशा पद्धतीचा आम्हाला आत्मविश्वास आहे.
आता प्रचाराला लागा अशी त्या ठिकाणी सूचना मिळाली, आता काय नेमका दौरा कसा सुरू केलाय, कधीपासून आता सुरू?
नाही, आता दौरा माझा महिन्यापासूनच चालू होता. आता प्रचाराला लागा म्हणून मी आत्ता प्रचार करायला सुरुवात करतोय असं नाही. आणि मग आता ज्यावेळी ती उमेदवारी उद्यापर्यंत जाहीर होईल त्यावेळी सर्व पक्ष, प्रमुख पक्षाचे माझे सहकारी पक्ष आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष यांच्या नेते मंडळीशी मी आज चर्चा करतोय. ही चर्चा झाल्यानंतर त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांची पहिल्यांदा चर्चा करीन आणि पदाधिकारी आणि सर्व नेते सांगतील त्या पद्धतीनं मी पुढचा प्रचाराची रणनीती आखणार आहे.
समोर आपल्या shahu maharaj उमेदवार असणार आहेत, एक तगडं आव्हान वाटतंय आपल्याला?
नाही, shahu maharaj हे आदरणीय आहेतच, पण आव्हान म्हणून एक दोन व्यक्तींची लढाई नाही, दोन पक्षांची, दोन दोन आघाड्यांची लढाई आहे आणि ही माझी आघाडी अधिक खंबीर आहे असं मला वाटतं.
काही प्रचाराचा शुभारंभ मोठ्या प्रमाणात इथं करण्याचे काही उद्देश आहे का, किंवा काही तशी तयारी आहे का? मुख्यमंत्री असू देत किंवा मोठे मंत्री जे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत का, या संदर्भात काय?
आता उद्या उमेदवारीची घोषणा झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आम्हाला सगळ्यांना पुन्हा बोलवतील आणि कशा पद्धतीने प्रचाराची परिस्थिती काय आहे आणि पुढच्या काळामध्ये आपण कशा पद्धतीने प्रचार करायचा या सूचना देतील आणि त्यांच्या सूचनेनुसार मी काम करेन.
नक्कीच धन्यवाद साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हे होते sanjay mandlik, ज्यांना जवळपास आता उमेदवारी जी आहे ती निश्चित झालेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून जागा वाटपाचा तिढा जो आहे तो या ठिकाणी पाहायला मिळत होता, मात्र sanjay mandlik हे पहिल्यापासूनच आपल्यालाच उमेदवारी या ठिकाणी मिळेल यावरती ठाम होते आणि आत्ता देखील त्यांना काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांचा देखील फोन आलेला आहे आणि आपण तयारीला देखील लागा आणि सध्याच्या परिस्थितीचा देखील आढावा त्यांनी या ठिकाणी घेतला. त्यामुळे नक्कीच आजपासून ते मोठ्या तयारीनं खरं तर अधिकृतपणे प्रचार दौरा जे आहे ते सुरू करतील असाच विश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आणि आपल्याला कुठलंही मोठं आव्हान नाही, एक दोन आघाड्यांची ही लढाई असणार आहे असं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केले. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, kolhapur.